पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त महापालिका जोरदार तयारी करत असून त्यांच्या हस्ते करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळ्यानिमित्त विविध समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. याची संपूर्ण जबाबदारी नगर अभियंता संदीप कारंजे यांच्याकडे सोपवली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यामध्ये स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचं भूमिपूजन तसंच लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आल्यामुळं पंतप्रधान मोदी यांची पार्क स्टेडियम येथे सभा होणार असल्यानं या संपूर्ण दौऱ्याची जास्तीत जास्त जबाबदारी सोलापूर महापालिकेच्या प्रशासनावर असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा शासकीय दौरा असल्यामुळं पालिका प्रशासन कामाला लागले आहे. आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी शनिवारी सकाळी आरोग्य, उद्यान, पाणीपुरवठा, विद्युत, स्वच्छता विभाग यांच्यासह नगर अभियंता संदीप कारंजे यांच्या उपस्थितीत बैठका घेऊन कामाची विभागणी करून जबाबदारी निश्चित केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत असलेल्या नियोजनाची संपूर्ण जबाबदारी अभियंता संदीप कारंजे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यानिमित्त महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत असलेल्या नियोजनावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, सभागृह नेते संजय कोळी हे लक्ष ठेवून आहेत. नऊ जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं इंद्रभुवनमध्ये सध्या नियोजनाची लगबग दिसून येत आहे. विभाग प्रमुखांच्या बैठका घेत पालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी पंतप्रधानांच्या दौऱ्यामध्ये कोणतीही कसर राहू नये, नियोजनात चुका होऊ नयेत यासाठी प्रत्येक विभाग प्रमुखांना परिपत्रक काढत त्या त्या विभागाकडे असलेल्या कामांची जबाबदारी सोपवली आहे. या सर्व विभाग प्रमुखांवर नियंत्रक म्हणून नगर अभियंता संदीप कारंजे यांची विशेष नियुक्ती करण्यात आली आहे. संदीप कारंजे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्त शहरात महापालिकेच्या वतीनं करण्यात येणाऱ्या प्रत्येक उपाययोजनांची माहिती ही आयुक्तांना देत आहेत. या दौऱ्यानिमित्त पार्क स्टेडियमवर विविध सोयी उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेची यंत्रणा नगर अभियंता संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत झाली आहे.